आमचा माणूस गेला, आम्ही दु:ख करायचं की रस्त्यावर न्याय मागत फिरायचं, सरपंचाच्या लेकीचा सवाल. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. या घटनेने सर्वात धक्का बसला आहे तो संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना. संतोष देशमुख यांच्या हत्येला महिना उलटला तरी अजूनही सर्व आरोपींना अटक झालेली नाही. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल झाला नाही. त्यामुळे संतापलेल्या देशमुख कुटुंबियांसह संपूर्ण मस्साजोग आज बाहेर पडले आणि मोठा जनाक्रोश पाहायला मिळाला. संतोष देशमुख यांचे भाऊ थेट पाण्याच्या टाकीवर चढले आणि आत्महत्येचा इशारा दिला. यावेळी सरपंच संतोष देशमुख यांची लेक वैभवी देशमुखही टाकीवर चढली होती. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी समजूत काढल्यानंतर जवळपास दोन तासांनी ते टाकीवरून खाली उतरले. यावेळी सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी ही पहिल्यांदा आक्रमक झालेली दिसली. एरवी अत्यंत शांतपणे न्यायाची मागणी करणारी वैभवी आज पहिल्यांदा चिडलेली दिसली. वैभवी देशमुख काय म्हणाली? माझ्या पप्पांना तर यांनी रस्त्यावरून उचललं, पण माझा काका घरी असताना पोलिसांचा ताफा घरात शेजारी असताना माझा काका हे करतोय म्हणजे पोलीस प्रशासन करतंय काय? आज माझे पप्पा गेले, काकालाही गमावलं तर आम्ही काय करायचं? जसं आज काका वर गेलाय, इथून पुढे जर आरोपींना अटक नाही झाली झाली नाही तर आम्ही सर्व वर जाईल. आम्हाला काही झालं तर पोलीस प्रशासन पुढचं बघून घेईल. आज आमचा एक माणूस गेलाय तरी पोलीस आरोपींना पकडत नाहीये. जेव्हा कुटुंबातील सर्व जातील तेव्हा त्यांचे डोळे उघडतील आणि ते आरोपींना पकडतील, अशी संतप्त प्रतिक्रिया वैभवी देशमुखने दिली आहे. आम्ही पोलिसांकडे इतकीच मागणी करतोय की या प्रकरणात काय घडतंय ते आम्हाला कळालं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र न्याय मागतोय, त्यांनाही कळालं पाहिजे. पोलीस प्रशासनाची प्रक्रिया काय चालली आहे हे आम्हाला अद्यापही माहिती नाही. आम्ही सगळ्यांनी जीव दिल्यानंतरच त्यांचे डोळे उघडतील का? आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही काय करायचं? आमच्या घरातला सदस्य गेलाय, त्याचं दुःख करायचं की न्याय मागण्यासाठी रस्त्यावर यायचं? शांततेत करतोय तरी न्याय मिळत नाही. आज पस्तीस दिवस झाले आहेत, अशी आक्रमक प्रतिक्रिया तिने दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.